हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळची देवपूजा वगैरे आवरून घेतली, मुलांना नाश्ता पण हे करून दिला, कारण नंतर प्रांजूला सव्वा नऊ वाजता क्लास होता, त्यामुळं मग मंदिरामध्ये जाऊन तसंच तिला सोडायचं होतं. मग मुलांचं आवरून घेऊन मंदिरामध्ये गेलो, देवपूजा वगैरे झाली, आवरून अगोदर घेतली. तिथे गेल्यानंतर अगोदर पाण्यामध्ये पाय हातपाय स्वच्छ धुवून घेतले आणि थोडेसे फोटो पण काढले तिथे. पाण्यामध्ये शेवाळ भरपूर होतं, त्यामुळं घसरत होतं थोडंसं. इथं कसं पाय धुवूनच मग मंदिरामध्ये जातात. जरी आपण घरातून जरी हे करून गेलो असलं तरी पण तिथं पाण्यामध्ये पाय धुतात आणि मगच तिथं शेवाळ आहे त्यांना, म्हणजे तिथं घसरते. बाजूलाच एक नळ पण आहे, तिथं पण धुवू शकतो जर आपल्याला त्या तलावामध्ये पाय बुडवायचे नसतील तर. <coughs> मासे भरपूर आहेत त्याच्यामध्ये, मुलांना <coughs> मासे बघायला मोठे मोठे पण आहेत. <coughs> तिथंच जरा वेळ बसावं वाटतं त्यांना, पण <coughs> वेळ नव्हता म्हणल्यानंतर पटकन पाय धुवून मग लगेचच बाहेर आलो. मोठं आहे त्याच्यामुळे पाणी आता बऱ्यापैकी तरी पाणी खाली आले, नाहीतर पाणी भरपूर वरती असतं, खाली गेले म्हणजे. <coughs> आणि पाय धुवून आल्यानंतर इथंच एक म्हणजे हे आहे आपल्याला, म्हणजे जे काही करायचं आहे ना, आता तिच्या नावाची मला म्हणजे पुष्पांजली करायची होती किंवा समय लावायची होती. आज तिचा बड्डे होता म्हटल्यानंतर मग सगळं तिच्याच नावाने केलं. कृष्णाच्या नावाने प्रसाद घेतला, म्हणजे चीट काढावी लागते प्रसाद घ्यायचा असेल किंवा आपल्याला समय लावायची असेल किंवा जरी नुसती पुष्पांजली केली तर आपलं नाव आणि नक्षत्र सांगितलं की ते मग पूजा करतात तिथं ब्राह्मण काका. तोपर्यंत याचं इथं असं खेळायचं चालू झालं. त्याला जिथं जाईल तिथं ना असं काहीतरी हे खेळायचंच असतं. मग प्रांजू समय घेऊन गेली पुढात. तुम्ही स्वच्छता बघू शकता मंदिराच्या बाहेर पण. आणि सकाळचे आता नऊ वाजलेले होते, म्हटलं पंधरा मिनिटात दर्शन हे करून तिथंच शाळा पण तिची जवळच आहे मंदिरापासून. आणि शर्ट काढून जावं लागतं मंदिरामध्ये, तिचा अगोदर शर्ट काढून घेतला. आतमध्ये तसं नाहीच जात शर्ट घालून, एका साईडला खांद्यावर ठेवला तरी चालतो. आणि आज गर्दी वगैरे काही नव्हतं. मग ती समय तिथं लावून ठेवायची आणि तिची जे आपण चीट काढलेली आहे त्या आपण तिथं ठेवून द्यायच्या, मग ते नंतर पूजा करतात.
हे असे ठेवलेले असतात छोटे समय. तूप घालून तूप घातलेलं असतं समय, तेल वापरत नाहीत ह्या, म्हणजे आपण जे लावायचं आहे ना ते. आणि आज श्रीकृष्णांचं असं रूप होतं. आणि बाजूलाच गणपती बाप्पांचं छोटंसं मन हे आहे, मग त्याच मंदिरामध्ये आतच नारळ असा ठेवतात बघा इकडे, शेंडी काढून असं हे करतात. नारळ जरी फोडायचं असेल तर आपल्याला चीट काढायला लागते, दहा पंधरा रुपये काहीतरी देऊन, आणि मग नारळ फोडतात. चीट न काढता फोडत नाहीत ते. पण ते आपण चीट काढली ना म्हणजे कोणाच्या नावानं फोडायचं आहे, मग त्यांच्या नावाने ते तिथं प्रार्थना करतात आणि मग नारळ फोडतात, असं म्हणजे इकडे पद्धत आहे. आणि हे शंकराची पिंड आहे, बेलपत्राची माळ करून घातलेली होती छान अशी. आणि मंदिरातून मग बाहेर आले की असं जल देतात आपल्या हातामध्ये, आणि आपण जरी पुष्पांजली काढली असेल तर मग चंद हे देतात, साखरचा प्रसाद असतो, साखर, तूप आणि मनुका असं मिक्स केलेलं असतं, केळीच्या पानावर देतात असं. आणि ही फुलं आणि चंदन, तुळशीची पानं हे जरी आपण हे केलं नसलं तर ते देतातच, पण साखरेचा प्रसाद आहे ते पुष्पांजली केली असेल तरच देतात. याचं तोपर्यंत ते खायचं चालू होतं. मनुका काढून आम्हाला देतो आणि साखर एकटाच खातो, साखर देत नाही. आणि बाहेरचा असं बघा व्ह्यू होता छान, असे चारी बाजूने अशी झाडं आहेत भरपूर अशी. मंदिरामध्ये गेले की कसं छान वाटतं, एकदम फ्रेश असं माइंड होतं. एक राऊंड मारून आलो. पाठीमागच्या साईडला अय्यप्पा स्वामींचं छोटंसं मंदिर आहे. एकच राऊंड घेतला होता कारण वेळ कमी होता म्हटल्यानंतर मग जास्त काही हे करत बसलो नाही. आतून दर्शन घेऊन मग एक राऊंड, नाहीतर मग पाच राऊंड घेतले तरी चालते. आणि हे असं नारळ, इथं नारळ फोडलेले होते बघा. फुलांची माळा खूप अशा छान प्रकारच्या करून ते घालतात. तिथं मंदिरामध्येच ते बनवतात. आपल्याला जर फुलं द्यायची असेल तर फुलं नेऊन देऊ शकतो, मग त्यांच्या पद्धतीने ते माळा करून घालतात देवाला. आणि ही सानवी भेटली होती, माझ्या एका फ्रेंडचीच मुलगी आहे. आम्ही बाहेर निघालो आणि तोपर्यंत ती आली होती. जास्त वेळ नाही काय थांबलो, तिच्याबरोबर एक फोटो घेतला आणि आलो. आणि जेवणामध्ये मग आज गुलाबजामुन मी रात्रीच बनवून ठेवले होते. आज पुरी, पनीरची भाजी, भात असं बनवलं होतं. श्रीखंड भेटलं होतं, श्रीखंड आणलं होतं बाहेरूनच, घरात काही नव्हतं केलं, केलेलं नव्हतं.
सिंपल असाच मेनू होता आणि छोटंसं असं सेलिब्रेशन करतो, जास्त काही हे नाही. शेजारचे म मुलं बोलवतो, पण शनिवार होता आणि लग्न होतं दोन ठिकाणी, त्यामुळं मुलं नव्हती ह्यावेळी, त्यामुळं मग आम्ही चौघांनीच असा सेलिब्रेशन केला. कृष्णाला केक कधी कापेन असं झालं होतं, त्यालाच त्याचाच बड्डे असा तो म्हणत होता. दोघांचं हे चाललं होतं, ती म्हणे माझा बड्डे मी केक कट करणार, तो म्हणायचा नाही माझा आहे मी cake cut करणार. <laughs> ऑप्शन केलं त्याला, असं काही करायचं म्हणलं की तो करून घेत नाही पटकन, नको नकोच असंही चालू असतं. मग दोघांना पण ओवाळून घेतलं. त्याला जास्त असं हे लावाय कुंकू लावायला किंवा असं ओवाळून घ्यायला म्हणजे आवडत नाही, नकोच करत असतो तो. तरी पण जबरदस्तीने तसंच हे केलं. अगदी थोडंसंच असं हे लावलं, आवडत नाही जास्त, पुसून टाकतो लगेचच. गुलाबजामुन खायला भरपूर असे आवडतात मुलांना, अख्खाच सार तरी मी छोट्या साईजचे बनवले होते. ओवाळून घेतलं आणि मग नंतर मग तो म्हणे ह्याच्यावर माझं नाव लिहिले, ती म्हणे माझं नाव लिहिले, असं दोघांचं केक कापेपर्यंत चालूच होतं. सिंपल असंच करतो, जास्त काही नाही करत. छोटासाच केक पण आणला होता. cake cut kela. मुलांना केक कसं खायला भरपूर आवडतं जास्त. अगोदर मी बनव आता ह्यावेळी मी बनवलं नव्हतं घरात, बाहेरूनच आणला होता, बनवते मी पण. पण आता आता बरंच प्रमाण कमी केले, बड्डेलाच फक्त हे करते, कारण ते क्रीम वगैरे जास्त काही चांगलं नसते त्याच्यामुळं. नाही कोरोनाच्या काळात भरपूर असं म्हणजे केक बनवायचं. नंतर थोडंसं फोटो वगैरे काढलं. आता फक्त बड्डेलाच हे करते, नाही असं आधीमध्ये नाही केक हे करत मुलांना, कारण ते हेल्दी पण नाही आहे, पण कधी तर ठीक आहे असं. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.